श्रावणातला पाऊस तुझ्याच सारखा, क्षणात हसणारा, क्षणात रुसणारा. श्रावणातला पाऊस तुझ्याच सारखा, खट्याळ, खोडकर, उगाच छेडणारा. श्रावणातला पाऊस तुझ्याच सारखा, दुःखावर हळूवार फुंकर घालणारा. श्रावणातला पाऊस तुझ्याच सारखा, अवेळी अडवून चिंब भिजवणारा. श्रावणातला पाऊस तुझ्याच सारखा, कणाकणात हिरवी स्वप्न रुजवणारा. श्रावणातला पाऊस तुझ्याच सारखा, अवचित येणारा, अचानक जाणारा. कधी ऊन तर कधी पावसाच्या खेळात हिरवाईने नटलेली सृष्टी ही श्रावण मासाची खासियत. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, श्रावणाचे दिवस चाललेत. सुंदर असा श्रावण ऋतू सुरू झाला आहे. व्रतवैकल्याचे दिवस सुरू झाले आहेत आणि अशा या श्रावणात आपण साजरा करतोय हे तो हिंदू धर्मातील सुंदर असे विविध सण. तर ऐकून घेऊया, श्रावणात पाऊस हा रिमझिम का बरसत असतो, पाऊस हा रिमझिम का लागत असतो, त्याविषयी काही कारणं. कधी ऊन तर कधी पाऊस या खेळात हिरवाईने नटलेली सृष्टी ही श्रावण मासाची खासियत. व्रतवैकल्याने भरगच्च असा हा पवित्र महिना प्रौढांपासून ते नववधूंसाठी तितकाच लाडका. मित्रांनो, श्रावण महिन्यात रिमझिम पाऊस का पडतो या उत्तरासाठी मान्सून आणि सूर्याच्या पृथ्वीवरील भ्रमण मार्गाचा अभ्यास करावा लागतो. सूर्याचे उत्तरायण आणि दक्षिणायन हे भारतातील पावसाला आणि हवामानाला नियंत्रित करत असते. सूर्याचे उत्तरायण होताना तो जून जुलैपासून घेऊन येतो आणि दक्षिणायन होताना पाऊस घेऊन जातो. उत्तरायण होताना उन्हाळ्यात फेब्रुवारी ते मे सूर्य महाराष्ट्रात डोक्यावर असतो, परंतु दक्षिणायन होताना जुलै ते ऑगस्ट या महिन्यात, श्रावण महिन्यात पावसाळ्यात सूर्य डोक्यावर असतो. हा महत्त्वाचा घटक आहे.
21 जूनला उत्तरायण संपते आणि जुलै महिन्यात सूर्य दक्षिणेकडे वळतो. 22 सप्टेंबरला संपात दिन असतो. या वेळेस सूर्य भूमध्य रेषेवर असतो आणि ह्या दिवशी दिवस आणि रात्र समान असतात. ह्या घटनेलाच संपात दिन असं म्हटलं जातं. सूर्य भूमध्य रेषेवर जेव्हा पोहोचतो तेव्हा पावसाळ्याला संपायला येतो. काही दिवस परतीचा पाऊस असतो. खरं तर भारतात भौगोलिकदृष्ट्या उन्हाळा आणि हिवाळाच असतो, परंतु जून ते सप्टेंबर या महिन्यात पाऊस असल्याने पावसाळा ऋतू म्हणूनही ओळखला जातो. खरं तर पावसाळ्यात आपल्याकडे उन्हाळाच असतो. श्रावण महिन्यात वातावरणाचे वरचे थर तापतात, त्यामुळे अनेक ठिकाणी खूप पाऊस पडतो. परंतु जिथे ढग कमी असतात तिथे जास्त आर्द्रतेमुळे ते तुषार बनून जमिनीवर पडतात आणि ढग गेले की ऊन पडते. अशा प्रकारे रंगतो तो ऊन पावसाचा खेळ. मित्रांनो, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता अगदी ऊन पावसाचा खेळ कसा चालला आहे तो या समोरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता. या श्रावणातल्या नयनरम्य निसर्ग सोहळा खास तुमच्यासाठी पेशकश करत आहे. खास माझ्या रसिक प्रेक्षकांना हा पावसाचा सोहळा खास तुमच्यासाठी, श्रावण महिन्याचा सोहळा फक्त तुमच्यासाठी. प्राचीन काळात सुद्धा श्रावणातील पावसाच्या नक्षत्रांना प्राण्याची नावे दिली आहेत. ही नावे पावसाच्या लहरीपणामुळे दिली गेली आहेत. जसे पुष्य, गाढव, इथे कुठे जास्त कुठे कमी पाऊस पडत असतो. हा पाऊस 20 जुलै ते 2 ऑगस्ट दरम्यान पडतो. आश्लेषा, घोडा, ह्यात सामान्य पाऊस पडतो. हे नक्षत्र 3 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट दरम्यान असते. मेघा, उंदीर, ह्यात पावसाची उघडझाप असते. हा पाऊस 17 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट दरम्यान पडतो. अशा प्रकारे ही पावसाची नटखट अशी नक्षत्र आहेत आणि प्राचीन काळापासून अशी विविध प्राण्यांची नावं देऊन त्यांना गौरविण्यात आलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे साजरा केला जातो श्रावण महिना. मित्रांनो, तसे पाहता श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार आणि भारतीय सौर दिनदर्शिकेनुसार मराठी वर्षातील पाचवा महिना आहे. ह्याच महिन्यात पौर्णिमेचा चंद्र श्रवण नक्षत्रात असतो, म्हणून ह्या महिन्याला श्रावण असे म्हटले जाते. हे आपण मागच्या व्हिडिओतही पाहिलं आहे, मागच्या व्हिडिओतही सांगितलं आहे. देशात शेकडो वर्षापासून हिंदू धर्मीय लोकांसाठी हा महिना अतिशय पवित्र मानला जातो. विशेष म्हणजे हा महिना एका विशिष्ट पद्धतीने पडणाऱ्या पावसासाठी लोकप्रिय आहे. हा महिना जास्त पावसाची जरी असला तरी अनेक दिवस ऊन पावसाचा खेळ चालतो. अधूनमधून हलक्या पावसाच्या सरी येतात आणि हळुवारपणे निघून जातात. अगदी हळुवारपणे पडणारे तुषार मन मोहून टाकतात. मित्रांनो, हा श्रावणातील निसर्ग पाहताच आपल्याला लता मंगेशकर यांच्या श्रावणात घननिळा बरसलास रिमझिम रेशीम धारा हे गाणे नक्कीच आठवतं. श्रावणातील महिन्यातील पाऊस असाच सुंदर, मोहक आणि हवा हवासा वाटतो. निसर्ग जणू माणसाला मंत्रमुग्ध करत असतो. निसर्ग जणू बहरलेला असतो. धरती हिरवा शालू नेसून नटलेली असते. समोरून येणारा इंद्रधनुष्य, डोंगराआडून लपणारा सूर्य आणि आजूबाजूचा परिसर याचं सुंदर दर्शन आपल्याला या व्हिडिओबरोबरच होत आहे. मित्रांनो, श्रावणातील सुंदर अशा व्हिडिओचं खास माझ्या रसिक प्रेक्षकांसाठी हा व्हिडिओ आहे. अगदी गावात कशा प्रकारे श्रावण महिन्यातील मनमोहक असं दृश्य असतं ते हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्की आठवेल. हा व्हिडिओ पाहिल्यावरती श्रावणातील जो निसर्ग आहे, जो बहर आलेला निसर्ग आहे, त्याला पाहून आपसुकच तुमचं मन अगदी गावाकडे धावू लागेल.
मित्रांनो, हा श्रावण माणसाच्या आयुष्यात आनंद घेऊन येतोच, पण माणसाबरोबर अनेक पशुपक्ष्यांनाही नवसंजीवनी, नवचेतना देत असतो. असा हा श्रावण. पाऊस किंवा पाणी हे जीवजंतूसाठी जीवन आहे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. हिरवळ हा मनाला उत्साहित करतोच, पण जन्माच्या प्रक्रियेत हे वातावरण फारच पोषक आहे. 4 महिन्यांच्या उष्णतेच्या लाटांना उबगून पावसाळा आला हा आकर्षक वाटत असतो. तसेच शेतकरी हा पूर्वी एकमेव कष्ट करीत होता. उत्पन्नाचं साधन त्याच्या हातात होते. संपूर्ण वर्षभर शेतीची मशागत करून त्यानंतर पावसाळ्यात पेरणी लावणी करून तो श्रावणात मोकळा झालेला असायचा. तसेच या विश्वाचा जनक श्री कृष्ण भगवान यांचा जन्मही याच महिन्यात असतो. भावा बहिणीला एकमेकांना भेटण्याचा रक्षाबंधन हा सण याच महिन्यात असतो. नागपंचमी याच महिन्यात असते. सर्व भाज्या पालेभाज्या भरपूर असल्यामुळे शाकाहाराला महत्त्व दिले आहे. श्रावण सोमवार शनिवार एखाद्या उत्सवासारखे पाळले जातात. पोथ्या, पारायणे, तीर्थयात्रा, शंकराची भक्ती करणे हे श्रावणात फार महत्त्वाचे मानले जाते. या सर्वालाच पाऊस हा एकमेव कारण असू शकतो असे मला वाटतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या नयनरम्य निसर्गसंपन्न अशा कोकणात श्रावणामधील काही घालवलेले क्षण, श्रावण महिन्यातील काही क्षण, काही क्षणचित्र खास तुमच्यासाठी पेशकश केली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे निसर्गाने संपन्न अशा कोकणातील काही दृश्य मी तुमच्यासमोर ठेवली आहेत. मित्रांनो, या श्रावणात अनेक सण येत आहेत, ते आनंदाने साजरे करा. निसर्गाच्या सानिध्यात निसर्गाचा ऱ्हास न करता साजरे करणे हीच आपली एक माणूस म्हणून आपले कर्तव्य आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.